गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आज सर्वत्र गणेश चतुर्थी. बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. आमच्या घरी पण गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि गणपती बाप्पा हे विराजमान पण झालेले आहे. गणपती बाप्पांची आरती पण झालेली आहे आणि आता गणपती बाप्पांचे विश्रामाची वेळ आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण वेगवेगळा देखावा आपल्या घरगुती डेकोरेशन मध्ये गणपती उत्सवात आपण करत असतो. असाच आजचा हा देखावा हा खास करून सार्थकने तयार केलेला आहे आणि संपूर्ण देखावा हा आपल्याला कशाची आठवण भक्त होते ते तुम्ही सांगा. हा देखावा कशाचा आहे या संदर्भात आपण कॉमेंट्स करू शकता. देखावा संपूर्ण दाखवतो. हे बघा, हे आमचे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्या हातात लेखणी आहे आणि सोबतच गणपती बाप्पा हा कोणता ग्रंथ लिहित आहे ते पण आपण कॉमेंट्समध्ये टाका. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मागे काय आहे हे आपण बघताय, त्यावर लाइटिंग आहे, पण ते नेमकं काय आहे ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. सोबतच हे मंदिर दिसतं, हे मंदिर कशाचं आहे?
ते पण आम्हाला सांगा. सोबतच इथे आपण बघू शकता नदीचे दर्शन पण आपल्याला इथं झालेलं दिसतंय. हर हर महादेव. सोबत एक लोटा जल ही संकल्पना ठेवलेली आहे आणि या महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक सुद्धा होत आहे. आपण संपूर्ण देखावा बघू शकता. तुम्हाला परत या मंदिराचं नाव सांगायचं आहे कॉमेंटमध्ये. सोबतच गणपतीच्या मागे कशाचा देखावा आहे हे पण सांगायचं आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही कशी वाटली ते पण आम्हाला कळवा. आपण संपूर्ण आमच्या परिवारातील गणपतीचे दर्शन घेत आहात. सार्थकने दरवर्षीप्रमाणे यावर्षी असा छान डेकोरेशन तयार केलेलं आहे, आपण बघू शकता. खास वैशिष्ट्य म्हणजे मंदिर. आम्हाला सांगा या मंदिराचं नाव काय आहे. आणि सुंदर अशा नदीतून हर हर महादेव, महादेवाला जलाभिषेक सुद्धा करण्यात येत आहे. सोबतच आपले उंदीर मामा पण इथे आहे. आपण बघू शकता गजानन महाराजांचं पण इथं आगमन झालेलं आहे. गजानन महाराज पण विराजमान झालेले आहे. कलश आहे. त्यानंतर ही विठ्ठल रुक्माईची या विठ्ठल रुक्माईचा जोडा पण इथे आहे आणि इथे आपल्याला कृष्णदेव श्रीकृष्ण सुद्धा पाळण्यात बसलेले दिसत आहेत. संपूर्ण असा देखावा आपण लाईव्ह मध्ये बघताय. बोला गणपती बाप्पा मोरया. हा देखावा संपूर्ण सार्थकने तयार केलेला आहे. सुंदर असा देखावा आपल्याला बघायला मिळतो. आमच्या इथे एक नवीन आरती पण म्हटली जाते. ती आरती पण तुम्हाला येथे म्हणून दाखवतो. ती आरती कशी वाटली ते पण आम्हाला सांगा. आणि आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे, ते गणपती बाप्पा विराजमान झालेले तुम्हाला कसे वाटले ते बघा. गणपतीची मूर्ती कशी वाटली, गणपती बाप्पाचं दर्शन कसं वाटलं तुम्ही ते सांगा. गणपती बाप्पाच्या मागे हे काय आहे, काय डेकोरेशन बनवलेलं आहे ते पण तुम्ही सांगा. आणि खरं महत्व म्हणजे हे मंदिर, हे मंदिर कशाचं आहे? या मंदिराच्या बाबतीत पण आपण लाईव्ह दृश्य बघताय. शंकरजीच्या पिंडीवर जलाभिषेक होत आहेत. हा सुंदर देखावा आपण बघताय. गणपती बाप्पा विराजमान झाले, सोबतच उंदीर मामाचं दर्शन पण आहे. श्रीकृष्ण पण येथे विराजमान झालेले आहेत. विठ्ठल रुक्माई पण आहेत.
आणि खास म्हणजे हे गणपती बाप्पा आपण बघा, त्यांच्या हातात लेखणी आहे आणि हातात वही आहे. ते कोणता ग्रंथ लिहित आहेत त्याबद्दल आम्हाला सांगा. मागे जो पहाड आहे की कोणतं डेकोरेशन आहे ते आम्हाला सांगा आणि हे मंदिर कशाचं आहे ते आम्हाला सांगा.
आता एक तुम्हाला म्हणून दाखवतोय. ध्यान पाहून सुंदर आहे तोषले मना, ध्यान पाहून सुंदर आहे तोषले मना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना. एक दंत सोंड त्याची वाकडी दिसे, एक दंत सोंड त्याची वाकडी दिसे, पिवळा पितांबर कटी नेसला असे, पिवळा पितांबर कटी नेसला असे. ध्यान पाहून सुंदर आहे तोषले मना, ध्यान पाहून सुंदर आहे तोषले मना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना, नमन तुझ्या पायी असो
गजानना. पायी पैजन ऋण झुनती नाद गर्जितो, पायी पैजन ऋण झुनती नाद गर्जितो, कंठी गोप दिसे. ध्यान पावन सुंदर आहे तोषले मना, ध्यान पावन सुंदर आहे तोषले मना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना. धूप दीप न दे मद कर्पुनी, धूप दीप न दे मद कर्पुनी, तुकड्या दास विनवितो कर जोडुनी, तुकड्या दास विनवितो कर जोडुनी. ध्यान पावन सुंदर आहे तोषले मना, ध्यान पावन सुंदर आहे तोषले मना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना, नमन तुझ्या पायी असो श्री गजानना. गणपती बाप्पा मोरया. आपण बघू शकतो आमच्या घरचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. मागे चांगलं डेकोरेशन सार्थकनं तयार केलेलं आहे. त्या डेकोरेशनचं नाव तुम्हाला सांगायचं आहे काय आहे. त्यानंतर हे मंदिर पण इथे उभारलं गेलेलं आहे. या मंदिराचं पण नाव तुम्हाला सांगायचं आहे. सोबतच ही नदी आहे आणि या नदीचा जलाभिषेक शंकर शंकरजीवर होत आहे, शंकरजीच्या पिंडीवर होत आहे. हा अखंड जलाभिषेक होणार आहे. आणि ही गणपती बाप्पा आपण बघताय विराजमान झालेले आहे. सोबतच गजानन महाराजांचं पण स्थानापन्न झालेले आहे आणि विठ्ठल रुक्माई सुद्धा या सोहळ्याला हजर आहे आणि श्रीकृष्णजी श्री विष्णू सुद्धा येथे आलेले आहे. त्यानंतर उंदीर मामा तर आहेच आहे. आणि या पद्धतीचा डेकोरेशन इथे आहे. आपण जरूर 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 हे डेकोरेशन कसं झालं हे आम्हाला कळवा आणि आणखीन काय करता येईल या डेकोरेशनमध्ये ते पण सुचवा. धन्यवाद.